जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेच्या फरार संस्थापक असलेल्या दौलतराव ठाकरेच्या नाशिक ग्रामीण पोलिसांनी आवळल्या मुसक्या. येवला शहरातील बहुचर्चित असलेली पतसंस्था जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थाचा संस्थापक चेअरमन दौलतराव शंकरराव ठाकरे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पालघर येथून ताब्यात घेतले आहे. या थकबाज असलेल्या ठाकरेने ठेवीदारांचे तब्बल 29 कोटी 2 लाख 415 बुडून अनेक दिवसांपासून पोबारा केला होता. दरम्यान ठाकरेला ताब्यात घेतल्यामुळे अनेक ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळण्याचा विश्वास निर्माण झाला असून या प्रकरणात आणखी कोण कोण समाविष्ट आहे याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा करत आहे. येवला शहर पोलिसात एकूण 5 गुन्हे दाखल असून या कामगिरीसाठी नाशिकचे दबंग पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक तगबीर सिंग सिंधू, उपाधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा श्रीमती एम करंदीकर, पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस अंमलदार प्रवीण मसुळे, कैलास काकड, मोहन पवार, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी सचिन वखारे.